नमस्कार मंडळी, welcome to नम्रताचे साम्राज्य. आज मी तुम्हाला घेऊन चालले माझ्या गावाकडे. गाव निगडा, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. हो, थोडंसं आम्ही फिरायला गेलो गावाकडे आणि हे माझे पप्पा आहेत, तुम्ही पाहू शकता. हे ठिकाण ना निसर्गाने भरून दिलेलं आहे. डोंगर, झरे, धबधबे आणि हिरवीगार शेती नटलेलं आहे. आज या व्लॉगमध्ये ना तुम्हाला माझ्या गावाची खरी ओळख करून देणार आहे. हीच ती जागा जिथे सकाळी पक्ष्यांचा आवाज आणि ओल्या मातीतली सुगंध मन प्रसन्न करतो. इथे शहरासारखा गोंगाट नाही, फक्त शांतता आणि निसर्गाची गाणी आहेत. गावातले लोक अजूनही साधेपणाने जगतात. शेतमजुरी, जनावर आणि पारंपरिक पद्धतीने जगणं हीच खरी आपली संस्कृती आहे. गावाची खरी शोभा म्हणजे इथले झरे आणि धबधबे. पावसाळ्यात तर हे धबधबे स्वर्गीय दिसतात. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो शिवतरगडला आणि मला ते फिरायचं होतं, मी नव्हती फिरली. आणि तिथे ना शिवतरगडला गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, छोटूसा व्लॉग घेतला आहे पण खूप चांगला घेतला होता, माझी आठवण म्हणून. माझ्यासाठी ना गाव म्हणजे फक्त जन्मभूमी नाही तर इन्स्पिरेशन आहे. इथे आलो की आयुष्य किती सिंपल आणि सुंदर असू शकतं ते लक्षात येतं. तर मित्रांनो, हा होता माझा निगडा रायगड गावाचा छोटासा प्रवास. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. बाय.